नमस्कार मंडळी, मी आज आलो एका अतिशय खास ठिकाणी, जिथं उभा आहे भक्तांचा राजा विठोबा. ही आहे कर्जतची विठ्ठल मूर्ती, एक भव्य, सुंदर आणि मन शांत करणारी जागा. कर्जत स्टेशनपासून फक्त काही मिनिटावर निसर्गाच्या सानिध्यात ही मूर्ती उभी आहे. आज आपण पाहणार आहोत या जागेचं सौंदर्य, शांतता आणि भक्तिमय वातावरण. ही विठोबाची मूर्ती साधारणपणे 50 फूट उंच आहे. त्याचं डौलदार रूप, हात कमरेवर ठेवलेली पोज अगदी पंढरपूरच्या विठोबाची आठवण करून देतं. येथे येणाऱ्या प्रत्येकांच्या ओठांवर एकच नाव असतं, विठोबा रुक्माई.
भेटीचा लळा रे लागला लागला, भेटीचा लळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला.
स्थानिक लोक म्हणतात, ही मूर्ती इथे उभी झाल्यापासून इथे एक वेगळंच भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे. लहान मुलं, मोठी माणसं सगळे इथे दररोज दर्शनाला येतात. वारीच्या वेळीसुद्धा इथे खास कार्यक्रम असतो.
तुझ्या मंदिराया मला पंढरी ही दिस, तूच माझा विठू तुझ्या विना जगू कस. पिरमान तुझ्या माझं आभाळ भरलं, सुदनाय कसली ना भान रौरलं. दे सुखाच आंदण मी तुझी रखुमाय, राजा कानडा तू माझा जीव तुझ्या पाया.
तर मित्रांनो, कर्जतच्या या सुंदर विठोबा मूर्तीला एकदा नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.